ਹਰ ਗੰਢ ਬਾਕੀ ਦਾ ਡੋਂਗਰ ਜਿੱਦ ਤੱਕ ਤੇ ਜਿਹੜਾ ਚੈਰ ਮੀਨਸ ਮੈਂ ਵਗਾ ਕਿ ਕਸ ਟੈਕਨੀਕ ਲਈ ਕਰਦਾ ਜੋ ਬਹੁਤ ਪਰਵਾਹ ਹੁੰਦੀ ਹੈ ਬਾਪੜ ਸਾਵਨ ये राजे भोसले यांच्याबरोबरच होतो आणि इथून मोहरं पण त्यांच्याबरोबरच राहणार दीपक पवारांनी जे आम्हाला बोलवून घेतलं होतं भेटायसाठी पण त्यांनी वेगळंच त्याचं हे केलं राजकारण केलं त्याचे दबाव होता का त्यांचा काय काय होतं कसं काय तुम्ही झालं नाही नाही भेटायसाठी बोलवून त्यांनी ते हे दाखवलं तुमच्या गळ्यात मपलरी घातलंय तुम्हाला बाईट दिला तुम्ही आमदार आमदारांवर टीका केली उसाचं राजकारण करता मग एवढं सगळं तुम्ही नाही नाही आम्ही नाही ती उसाची टीका आम्ही केलेली नाही उसाची टीका आम्ही केली नाही उसाची टीका ती त्यांनीच केलेली आहे तुमच्या गळ्यात मफलर घालायचं मला कळेल का तुझा पक्ष तुम्ही त्यावेळेस विरोध केलाय त्यांना की असं काय करताय तुम्ही मफलर घातला पण आम्हाला बाईटचा हा विषय काही माहित नव्हता ही बाईट दिल्यावर हे असं होतंय की ते पुढं एवढं हे होतं ते आम्हाला माहित नव्हतं काय मला एवढं तरी माहित होतं ना की तुम्ही पक्ष प्रवेश करताय राष्ट्रवादीमध्ये जाते तुम्ही घरात मतदार घात आम्ही सगळं केले ना आम्ही प्रवेशाच्या उद्देशानं तुम्ही काय नेमकं दाखवतो आम्ही प्रवेशाच्या प् उद्देशानं गेलेलो तुम्ही ते केलं ते चुकीचं केलं आत्ता करताय ते चुकीचं करताय काय केलं ते केलं ते चुकीचं करतोय आत्ता जे करतोय हे बरोबर करतोय आमदार करू काय काय म्हणतो त्यात काय सत्य नाही त्यात काय सत्य नाही ते काय खरं नाही ते आम्ही त्यांच्या मानण्यानुसार बोलून गेलो चुकून ते आमची चुकी झाली ते आम्ही आज चूक सुधारलेली आहे आणि इथून पुढं आम्ही शिवेंद्रराजे भोसले साहेब महाराज साहेब यांच्याबरोबर कायम राहू उसाचं राजकारण उसाचा प्रश्नच नाही आमच्यातल्या कोणाचाच ऊस नव्हता आणि ते बोलले ते चुकीचंच आहे उसाचं राजकारण आमच्याकडे अजिबात होत नाही न्याय देतात देता समान न्याय बाबांच्या वाड्यावर सर्वांना समान न्याय भेटतो उसाचं राजकारण होतच नाही त्यावेळेस दबाव होता का आत्ता दबाव त्यावेळेस थोडासा दिशाभूल केली दबाव नव्हता दिशाभूल केली लालच होती त्यामुळे आम्ही ती चूक आमच्याकडून घडली आत्ता कसलाही दबाव नाही आम्ही आमच्या मनानं इथं आलोय तुमच्या गावात राहू मेळावा घेणार ते काय आता तुम्ही नियोजन त्या बातम्या चुकीच्या आहेत मेळाव घेणार नाही ती आमच्याकडून झालेली अजून चूक होती आम्ही तसं काही नाही आम्ही आत्ता पण शिवेंद्रबाबांबरोबरच आहोत इथून पुढे पण आम्ही शिवेंद्रबाबांबरोबरच राहू किती लोक आले आता जवळ जवळ एक लोक आहेत आमच्या बरोबर शिवेंद्र बाबांनी सांगितलं इथून पुढे व्यवस्थित हे करा हाय मी बरोबर कुठे विकासाला कुठे नाही आणि आहेत काम चालू आहेत पण आज अंत्यपणाने थोडी मुलं असल्यामुळे त्यांच्याकडून चुकून झालेलं आहे त्याबद्दल आम्ही सर्वांची माफी मागतो इथून पुढे पवारांनी तुमची ती सबल केली दीपक पवारांना काय सांगाल या बाबा नाही ते आम्हाला माहीतच नव्हतं हा पक्षप्रवेश आहे हा माहीतच नव्हतं पहिल्यांदा तुम्ही त्याला काय मॅसेज देतात नाही करू नका असं थोडक्यात कारण का सर्वसामान्य का, का घरातली मुलं आहेत त्यांना काही माहीत नसतं तुम्ही जर असं करत असाल तर ते चुकीच आहे असं मी मीडियासमोर सांगतोय ऊसासंबंधी जे राजकारण झालं किंवा जे बोलले ते चार जणांचा ऊसच नाही गावात गेले चार पाच वर्ष झाले आणि जे स्टेटमेंट ब दिलं गेलं की उसाचं राजकारण होतं ऊस नेल तर चौकांचा ऊसच नाही आमच्या गावात काही ऊस कोणाचा राहिला आहे असं आम्हाला आठवतच नाही गेली दहा वर्षात त्या चौकांच्या तोंडात जे शब्द दिले की उसाचं राजकारण चाललं आहे ते एकदम चुकीचं आहे त्यांचा ऊस स्वतः नाहीच कधी न लावलेला आहे किंवा नोंदच नाही हे सगळं ठरवून लिहून देऊन सांगून त्यांच्याकडनं वधून घेतलेलं आहे मग उसाच्या बाबतीत जे राजकारणाबाबत जे बोलले नेते ते चुकीचं आहे आता ठामपणे तुम्ही बाबाराजेंच्या पाठीमागा आला पाठीमागं होतो आणि आहेत त्या मुलांच्याकडनं गैरसमजतीतनं फूस लावून आमिष दाखवून जी काही चूक झालेली आहे ती त्यांना आता समजलेली आहे आणि गेल्या पाच वर्षात नेते हे कुठं किती वेळा किती गावात आलेत हे लोकांना आम्हाला सगळ्यांना माहिती आहे पाच वर्षांनंतर का आठवण असेल उसाची आणि गावाची तर हे चुकीच आहे मुलांची कार्यकर्ते तुमचे काम करणार आणि बाबांना आणि दीपक पवार करणार तेच ते ते जे काय झालं त्यांच्या दिलेल्या आमिष आणि फूस ही फार मोठी आता ते त्यांना काय दिलं असेल ते आणि आमिष देऊन ते किती पूर्ण होतं हे गेल्या पाच वर्षात आम्ही बघितलेलं आहे मागच्या पाच वर्षात आमिष दिलं तर तसंच आता देऊन की होणार नाही मुलांच्या लक्षात आलेलं आहे त्यामुळे ते त्यांची चूक त्यांना मुलांना कळलेली आहे ते आता शंभर टक्के मनापासून शिवेंद्र महाराजांच्या पाठीमागं ठामपणे उभे <स्थाँगा> आहेत